आराध्या आणि निहारिका दोघी जणी आहेत, म्हणजे येत होत्या माझ्यासोबत, पण कंडिशन इकडे बघाल तर चालता येणार नाही. आईच काठी घेऊन आलेली आहे. आणि आज अशा कंडिशनमध्ये मी आईच्या सोबत चालले होते, म्हणजे कांड्यावर चवलीच्या शेंगा आणि जिबडं वगैरे आलेले. हा आमच्या ताल्याकडे जाणारा रस्ता, खाली पाय कशावर पडते हेच समजत नाही, एवढा गवत वाढलेला आहे. आता जी माती दिसते म्हणजे खालचा थोडाफार जर भाग दिसते तो पण तुम्हाला दिसणार नाही, एवढा घनदाट गवत होऊन जाईल. त्याच्या उंचीपेक्षा जास्त हाईट घेतलेली आहे गवतानी. आणि इकडे बघा भात पूर्णपणे निसवायला आता लागलेला आहे, नाही पूर्णपणे निसवलाय. जया पीक आहे आणि लवकरच आलेला आहे. तल्यावर आलं ना की सुंदर सुंदर असे फुलपाखरू आपल्याला पाहावयास भेटतात. छान किती दिसते फुलपाखरू. भेंडी वगैरे लागलेली आहेत, मागची वेळी मी तुम्हाला दाखवले. आता हे सर्व संपुष्टात आलेलं आहे, म्हणजे संपत आलेलं आहे. सगळं शिराला आहे बघा भेंडी. सीताफळा लागली ना काय, सीताफळा वगैरे पण लागलेले आहेत. हा भाजा, भाजा एवढा चविष्ट लागतोय ना, म्हणजे पाला नाही मी बोलत, पण हा ज्याचा खोड आहे ना, खायला एक नंबर टेस्टी लागतोय. मागच्या वेळी आपण घरावर ना खूप सारे दुधे काढले होते, आपण बघितलं असेल, दुधाची शॉर्ट व्हिडिओ केली होती ना. बघा हा दुध्या, आता हा बियाला ठेवलाय काही, हा दुध्या आहे ना, हा झाला आता पिकलाय, म्हणजे सुकत आलेला आहे. हा बियाण्यासाठी ठेवलाय, पुढच्या वर्षी पुन्हा लावण्यासाठी. हा दुधी आहे मखमाल, सुंदर मखमाली पण आता थोड्या वेळात लागतीलच. मखमाली लागलेले आहेत बघा तिकडे, फुलं लागली आहेत मखमालीला. सीताफळ म्हणजे मी तर बोलेन, जर आम्ही जर सीताफळाची शेती केली ना खूप उत्पन्न घेऊ शकतो, कारण असा गोडवा सीताफळाला या मातीत खूप गोडवा आहे. बघा सीताफळ किती गोड, छोटे छोटे सीताफळ आहेत पण खूप गोड आहेत. आई कुठे आहेत जास्त सीताफळ आता दिसत नाही. हे बघा हा सीताफळ, हा सीताफळ आपण काढली का थोडीफार, थोडीफार सीताफळ काढली याच्यातली, नंतर खूप सारे सीताफळ होते असं. बघा आंब्याची झाडं मस्त जगलेली आहेत. हा तलाव आहे, तुम्हाला तलाव मी खूप वेळा दाखवत असतो. हा तेरडा याला बोलतात. ही जास्वंदीची कली, जास्वंदीची फुलं, मखमाली, ही देटे आहे ते बघा, याला देटे बोलतात, देटी. कारली पण लागलेली आहेत खूप सारी. मखमाली बघा, सुंदर सुंदर मखमालीची फुलं. कारला हे बघा, कारल्याचं पण उत्पन्न जबरदस्त आहेत. गावठी कारलं आहे, किती कारली लागलेली आहेत. हा बांबूचं झाड आहे, खूप मस्त. इच्छा होती माझी की बांबूचं झाड पाहिजे, कारण की खूप बांबूचा उपयोग आहे आणि त्याची कमतरता खूप भासते. शिराला बघा किती मोठा झाला, अरे बापरे, असं सापासारखा खूप मोठा शिरा. आता तुम्हाला मी जी गोष्ट दाखवण्यासाठी आणलेली आहे ते म्हणजे चवलीच्या शेंगा, त्या दाखवायच्या आहेत. चवलीच्या शेंगा जर आई कुठे गेली, आई तिकडे काय, तर मित्रांनो बघा तिकडे चवलीच्या शेंगा आहेत ना, तिकडे ती भेंडी आहे ना आमची, तिकडे आहे. आणि इकडे आई गेलेली आहे. मला वाटलं आई या साईडला गेली, पण आई इकडे गेली. आईला विचारलं काय, तर आई बोलते जिबूड आहे. जिबूड तुम्हाला दाखवतो, कारण की यावेळी जिबडा बघायला भेटत नाही जास्त. हे बघा इकडे जिबूड दाखव कुठं आहे, एकच ऐक कायच नाही जिबुडा मग
नाही ना, आता यावेळी होती दोन चार, ते तर त्या दिवशी ताई बीला देवाला नेली.
मस्त जिबूड आहे बघ, गोल असं मातीत व्यवस्थित त्याला ठेवायला लागतो. एकच जिबूड राहिलाय. चल इकडं आमचा पण शेत आता निसवायला लागलेला आहे, कणस बाहेर आलेले आहे बघ. कधी पेरणी होते, कधी आवाटणी होते आणि कधी शेत निसवतो आणि कापणी होते हे कधीच कळत नाही. म्हणजे एवढा वेगाने दिवस जातात. आणि हिंदू सणांबद्दल बोलायचं झालं तर एक सण गेला की दुसरा सण येतो, त्यामुळे वर्ष कधी निघून जातो हे आपल्याला कळत नाही. अशीच कंडिशन इथे आहे बघा. असं वाटतंय की एखादी घटना कालच झालेली आहे, वर्ष झालेलं असलं तरी असं वाटतं की कालच झालेलं आहे. कधी एकविरेला गेलो ना की असं वाटतं की मी रोजच एकविरेत असतो. काटे बघा कसले आहेत, सापाचं आहेत कसले आहेत काय माहिती, खूप घातक काटे आहेत, काय माहीत कसलं आहे ते, मच्छीचंच वाटतं ना, काढायला पाहिजे.
काही हो.
पाय देऊ शकते हो, काटा लागला तरी विष बाधा होऊ शकते. कारण हे काटे बघितलेत ना खूप रिस्की असतात. जर सापाचे असतील, विषारी सापाचे जर काटे असतील कांबळे म्हणजे घोणस वगैरे, तर तुमच्या पायात टोचला तर विष बाधा होऊ शकते, पॉयझन पकडू शकते पायाला, खूप रिस्क आहे. आणि हा खैस बघा, एकेकाली या खैसामध्ये चुंबे वगैरे पकडायचो, बघू शकते, नंतर बघूया. तर मित्रांनो बघा अण्णा अगोदरच आलेले आहेत शेतावर.
हो.
अण्णा आता काय करता घरी?
काय पाणी करते शेतांचे.
काय आतापर्यंत आपली शेती कशी आहे, म्हणजे स्थिती काय
ते त्या मानाने गेल्या वर्षी पण आम्हाला हा आहे, पण 75% आहे, 25% कमी आहे.
यावेळी? शेतावर काय संकट, रोगराई वगैरे?
हो, म्हणजे काय रोगराई म्हणजे काय हा आहे का करप्या नाही, तो सफेद पडले, सफेद पडले म्हणजे कीड असतं.
करप्या? ओके,
कीड कसे असतं म्हणजे बारीक कीड असतं त्या आतमध्ये, याच्यामध्ये बारीक आतमध्ये त्या गोळ्या याच्यामध्ये हा आली अशी लहान कीड असतं.
पातीवर. ओके, मग त्याने धोका काय असतो तरी?
धोका म्हणजे काय आहे, तो असं जसं खाई खाई जातं ना, निसू शकत नाही.
शेत निसू शकत नाही.
बारीक असा नुसता आणि कान पाहिजे म्हणजे एक ही कंची पाहिजे, तो धोका असतो चिन्ह
ओके, म्हणजे पाहिजे तशी अशी मजबूत कणशी होत नाही. हे बघा कणशी कशी बाहेर आलेली आहे.
नाही बरी आहे.
जरा पाणी काय करतात दाखवा जरा, बांधा.
बांधते थोडा मग
बघा हा गावना आहे, हा आमचा आता चालू आहे, चालू आहे म्हणून पाणी आहे ना सर्व इकडे बाहेर चाललंय बघा, खायसामध्ये समुद्राच्या दिशेने पाणी चाललंय. हा बघा सर्व हा खायसातून नंतर समुद्रात जातो. अण्णा बोलतात आता की बांधून घेतोय.
मग पाणी मस्त नाही,
गावण्यावर का मच्छी वगैरे वाटते?
काय नाही रे, काय येत नाही, झाड लावलाय म्हणून लावलाय असं.
कायच नाही.
गावण्यावर काय मच्छी नाही, अण्णा गावना बांधून घेतात. आणि आता इकडे आईच्या सोबत मी चाललोय, ते म्हणजे आईने डब पण आणलाय बघा. मच्छी भेटली तर मच्छी पण पकडू शकतो, पण मच्छीचं काय त्या ब्लॉगमध्ये टाकणार नाही मी. इकडे कांदा आहे आमचा, म्हणजे हा पूर्ण हा शेत आमचा आहे, हा शेत आमचा आहे. आणि याचा मधला जो बांध आहे त्याच्यावर आम्ही चवलीच्या शेंगा बोला, जिबडं, काकड्या म्हणजे टरबुजं वगैरे, मखमालीची फुलं, भेंडी याचा पीक घेत असतो. आणि आई सांगते की टरबुजं वगैरे सर्व गणपतीतच संपुष्टात आली, म्हणजे संपली. मगाशी मी तुम्हाला तल्यावर टरबुजं दाखवलं एक दोन. आता पण अण्णा बोलत की एक टरबूज उखाललाय, म्हणजे फुटलाय, जास्त पिकलाय, तो आता पिशवीमध्ये घ्यायचा आहे. आणि पुढे तुम्हाला चवलीच्या शेंगा पण दाखवतो इकडे. बघूया चवलीच्या शेंगा किती आलेल्या आहेत. आई चवलीच्या शेंगा किती काढल्यास तरी?
मागच्या वेळी डोंगरावर
डोंबराभर म्हणजे एक छोटीसा पाटका असतो, टोपली असते छोटीशी, भाकऱ्यांना ठेवतो आम्ही, भाकरी बनवायचा, त्याला डोंबरा बोलतात.
हा.
मग ही आमची भाषा, थोडीफार शब्दरचना समजून घ्या, शिकून घ्या. येणाऱ्या पिढीला हे समजेल की नाही मला माहीत नाही, पण माझ्या व्हिडिओ बघितला तर थोडाफार समजू शकते. आणि हा उखाल्ला, याला बोलतात उखालणं. बघा थोडं विनोदी आमची भाषा असली तरी खूप जिव्हाळ्याची आहे. बघा आई घ्यायचा, पण नंतर येताना घेऊ, कारण की फुकटचा ओझा बरोबर नको.
हो, घ्यावाच आहे. येताना घेऊन.
बघा उखाललाय म्हणजे पूर्णपणे फुटलेला आहे. चला असो, इकडे तुम्हाला दाखवतोय. आई या शेंगा कसल्या ते छोटे छोटे दिसतात या चवलीचे.
हो, या चौलच्या.
बघा हे चवलीचा जर लागायला लागलेलं आहे पीक, चवलीच्या शेंगा. हा आमचा शेत आहे इकडे, हा काकाचा शेत आहे. आमच्या शेतात निसवायला लागलेलं आहे चवलीच्या शेंगाला.
सगळी चवलीचं पानं आहेत, पण आताशीच लागले ना त्याच्या शेंगा.
अजून पाहिजे तशा शेंगा लागलेल्या नाही.
शेंगा.
पुढं पण ताना आहे चवलीचा, पुढे तुम्हाला पाहायला भेटेल, त्याच्यावर लागले असतील. हे बघा ही चवलीची शेंग, जबरदस्त, एक नंबर चवलीची शेंग.
हो, या अशा शेंगा लागल्या. या अशा लागल्या शेंगा.
ओके, ही झाली, ही पिकलेली आहे म्हणून आई काढते, दाखवा ही.
हे बघ, आता आता मी काय नाही हां हां.
हे बघा तुझ्या आईला, ही पिकलेली शेंग आहे. पिकलेली शेंग काढता काढता ही कच्ची शेंग
काढते आता, अजून काढते थोड्या भाजीसाठी.
भाजी टाकायला कच्च्या शेंगा लय भारी इकडं.
हां
आणि कच्च्या शेंगा खायला पण भारी. ह्याच कच्च्या आहेत ना, ह्या तुम्ही आपण जी भाजी करतो त्यामध्ये टाकू शकतो. म्हणजे अख्ख्याच्या अख्खा म्हणजे शेंगा कच्च्या, म्हणजे त्याचा दाणे काढायची गरज नाही.
हां, गरज नाही.
आणि ही पिकलेली शेंग आहे ना ही, तिचं दाणे काढून आपण स्पेशल अशी भाजी करू शकतो दाण्यांची चवलीच्या.
भाजी लावत. आता एक छोटी छोटी जिबरा लागली मी बघा.
इकडे छोटे छोटे जिबडे लागले, दिसल्या नाही पण मला दिसल्या का दोन जबरदस्त.
जिबरा लागली.
आहे घे पिशवीन घे. ओके, कुठं आहे जिबूड? आहे पिकलेला आहे का? हा जिबूड आहे इकडं.
पिकून छान झालाय, बघायला नाही आलं तर पिकून खराब झाला, फुटला.
हा पिकून बघा, हा वर आला नाही तर बघा खराब झाला, म्हणजे फुटला. असं जिबूड असतं. तुम्ही जर वेळेवर शेतावर नाही आलात ना तर तुमची जिबडं वगैरे सर्व खराब होऊन जातील. आणि पीक कसं बघा, हा हा काय आनंदात. शेतीवर त्या शेतीचा मालक येतो तेव्हा शेत हा वेगळ्याच आनंदात डोलत असतो. त्याला फक्त आपल्या प्रेमाची गरज असते बघा. असा हात फिरवायचा त्याच्यावरशी की तो आनंदित झाला. ही ट्रिक मला वढाव गावचे, म्हणजे आमच्यापासून 3 किलोमीटर गाव आहे, आमचे वढाव गावचे एक काका आहेत, जे वयस्कर 75-80 वर्षाचे असतील. त्याही सांगितले की तू जेव्हा शेतावर जाशील ना तेव्हा तुझ्या जी फळं लावलेली असतील, फळझाडं असतील किंवा काय पीक असेल त्याच्यावर फक्त हात फिरव, त्यांना किती आनंद होतो बघ. हे समजण्यासाठी पण तुम्हाला शेतीचं ज्ञान असलं पाहिजे. आणि बघा त्या शेतावर हा छोटी छोटी जिबडं लागलेले आहेत बघा.
आता तुझी लागली छोटी छोटी आता
हा असा हात फिरवायचा मस्तपैकी, त्यांना वाटला पाहिजे बाबा आपला मालक आलाय आपल्याकडे बघायला, त्यांना समाधान वाटतं, बाकी काय नसतं.
चालायला नाही.
हे बघा हा जिबूड पिकलाय. या फलांचं पण असतं. ओ my God, हा जर जिबूड आज मी काढला नसता ना तर ॲटोमॅटिक घालला असता, ॲटोमॅटिक हा शेतात पडला असता, दुसऱ्या दिवशी दिसला पण नसता. हा बघा जिबूड जबरदस्त. ते आई पहिले आपण चवलीच्या सोबत ते दुसऱ्या पण शेंगा लावायचो बघ, ते कसल्या असायच्या?
उडदाच्या.
हा उर्दाच्या, उर्दाच्या त्या पण भारी असायच्या. आता त्या लावत नाही काय आपण
कवल्या काला घेता नको
आई? आता उडदाच्या शेंगा लावत नाही का?
नाही लावी, ताना लय घाण होते ना, त्याच्यामुळे लावी.
ओके, म्हणजे चालायला रस्ता राहत नाही. आता चालायला रस्ता नाही बघा, म्हणजे समजून येत नाही काय कुठं आहे, त्यामुळे थोडं रिस्की आहे, त्यामुळे ते उडदाचं लावत नाही. आता ही फुलं आलेली आहेत, ही जिबडाची फुलं आलेली आहेत बघा. जिबडा आम्हाला खावायला भेटतील आणखी 1-2 महिना. आणि ही जिबडं वगैरे चेक करायचे असतील ना तर पूर्ण हात घालायला लागते असं साईडला, नाही तर ते जिबडं पण तुम्हाला दिसणार नाही, कारण पूर्ण घाण झालेलं आहे. तेवढीच बेन्नी आहे, म्हणजे गवत पण तेवढाच आहे, त्यामुळे रिस्क आहे. हे बघा पूर्ण कांड्याने झाकलेलं आहे, म्हणजे कांडा पूर्ण आहे ना हे तान्याने झाकलेलं आहे. उलटा फुलटा शब्द हल्ली तोंडात येतात, काही समजत नाही. हा बघा हा ताना बघा, हा जिबडासारखाच असतो.
पण चिलेंडी
चिरेंडा म्हणजे काय ते कशात आहे, दिवाळीत ना, दिवाळीत तो नरक चतुर्थीला आपण त्याच्यावर तोडतो बघा, म्हणजे पाय देऊन फोडतो तो आहे.
हा
ठेवायला पाहिजे होतास, उपयोग येईल नंतर.
हाय ते
राहून दे चिरांडा.
घे राहून दे, तवरा कसा उपटल तो आताशी लागल तसा उपटत.
ओके, चिरांडा बोलतो त्याला, चिरांडा. आणि किती तरी जिबडा भेटले आतापर्यंत?
आता पण इकडे यंदा काय जास्ती तशी नाही भेटले, भेटते तरी जाऊ दाबायला भेटू शकतो. आता दोनच भेटले.
ओके,
आई
या रोगाबद्दल काय बोलाल बघा कसा दिसतोय
या रोगाबद्दल बोलायचा आता या रोगाबद्दल कसा आहे नेम हा निस्वल आता बारीक जायचे का निसवते बघा, पण नंतर त्याची दात्री कोसळण्याची नाही, म्हणजे कणची उड कीड.
आणि सवतोय पण, म्हणजे ती कणसच उडवील डायरेक्ट,
हा पात्या पात्या फकल्या उडवील हो, त्या
पात्या उडवील पण कणस तर राहील की नाही,
कणस नाही लावायची, कणसच उडवील तो.
डायरेक्ट कणसच कट करेल मधीत ना, म्हणजे कणसेचा तुकडा पडेल.
हा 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 तर त्याला का आता आता त्याला फवारणी करायला पाहिजे.
ओके, आता फवारणी केली तर हा
फवारणी करायला एकच हा लिक्विड चांगला आहे.
कुठला?
कुठला माहिती काय? यो मोनोशील. मोनोशील हो मोनोशील.
ओके, मोनोसेल. मोनोसेल बघा अण्णाही सजेस्ट केलाय जर.
काय मोनोशीलमध्ये मी फवारणी केलेली आहे 5-15 ना या 8-10 वर्षात मोनोशीलची मी फवारणी करते.
ओके, तर अनुभव आहे तुम्हाला. ओके,
आणि आता या 4-5 पंधरा केली तर त्याचा तो हा उडून गेला, म्हणजे फरक दिसला मला.
म्हणजे फरक दिसलाय मोनोसिलमध्ये.
हो हो
मोनोसिलची फवारणी केली तर ही सफेदी दिसते तुम्हाला पिकलेली, म्हणजे पिकावर कीड आलेली ती तुमची निघून जाईल. तर मोनोसिलची फवारणी नक्की करा की अनुभवी शेतकरी जर रामचंद्र शंकर म्हात्रे गेल्या वर्षी शेतीचं फार नुकसान झाला पण शेतीचा काय पीक विमा भेटला नाही.
हां गेल्या वर्षी
बघूया यावेळी भेटते, कारण की ज्यांचे नुकसान नाही होत त्यांना पीक विमा भेटतंय. सरकारचं काय अजब तुझे सरकार अशी बोलायची वेळ आलेली आहे.
हे झाली काय काय नाही, आणि ज्याला नाही त्यालाच भेटतंय.
जो मेहनत करते खरा ओरिजिनल शेतकरी आहे त्याला काय नाही भेटत, त्याला भेटते. काही जण शेती फक्त नावाला शोबाजी करतात विमा काढण्यासाठी आणि शेतीत मेहनत कायच करत नाही.
हां
आणि हा शेतकरी माणूस मेहनत करते त्याला शेतीत काय भेटत नाही.
हो
गजब आहे. याच्याकडे सरकारने लक्ष द्यावं. आम्हाला गेल्या वर्षी विमा नाही भेटला, त्याचा विमा न भेटण्याचं कारण काय तर मुसळधार पाऊस म्हणून त्याच्यात उल्लेख केला. अरे पण पाऊस पडला, शेतीचं नुकसान झालं ते इम्पॉर्टंट आहे का तुम्ही कमेंटमध्ये काय टाकता त्याच्यावर इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जी लिंक दिली होती ती पण चुकीची होती. जर लिंकवर तुम्हाला नाही करताय तर तुम्ही डायरेक्ट कॉलचाच ऑप्शन ठेवायला पाहिजे होता. आणि त्यामुळे माझा फॉर्म गेल्या वर्षी रिजेक्ट केला, नुकसान होऊनपर्यंत माझ्याकडे व्हिडिओ सर्व असून सुद्धा माझा फॉर्म रिजेक्ट केला आणि यावेळी माझा विमा लिस्टमध्ये नाव नाही. गजब आहे.
ज्योतिका काय
तर मित्रांनो बघा ह्या चवलीच्या शेंगा किती भेटल्यात. हा जिबूड आणि अजून 2-3 जिबडं काढायचे आहेत.
भाजीत कर मग याची भाजीत मस्त लागते.
तर अशा पद्धतीने आपण बघितले असेल आमच्या शेतावरील चवलीच्या शेंगा आणि जिबडं. जिबडं तर आपण काढली मगाशी सांगितल्याप्रमाणे, गणपती सर्व काढली, ती दाखवता नाही आली, जिबडं संपलेले आहेत. आणि चवलीच्या शेंगा थोडेफार, भेंडी पण आता संपत आलेली आहे.
हे बुटकी पेंडी खूपच लागली.
जून झाला भेंडा, हा खाण्याच्या लायकीचा नाही, म्हणजे हा बियाण्याला ठेवू शकतो. बियाणा याचा बिया आहे ना तो ठेवू शकतो. मच्छी वगैरे असली तर खाऊ शकतोय. तर आज इथेच रजा घेऊ आणि आता बघू आई चालली, डफ आणलेला आहे, झोलाला काय भेटला तर व्हिडिओ त्याची बनवतो, नाही तर नाही बनवणार. तर रजा घेऊया. Take care, bye bye. Ekvira माते की जय.